आणि असंच एक माझं सुद्धा परिवार होतो. मला वाटतं इथं माझी मोठी आई वगैरे पण सुद्धा इथं या कार्यक्रमाला आली आहे, कारण त्यांचं गाव जवळ असल्यामुळे. आमचं वय, माझं वय, वयाचं 4 वर्षाचं होतो मी. आणि वयाचं 4 वर्षाचं असताना आमची अवस्था इतकी वाईट होती, खूप वाईट अवस्था होती. घरी विहीर होती, घरी विहीर होती, पण पाणी ओलून देणारं कोणी नव्हतं आमचं. दोन्ही डोळ्याने आई आंधळी होती, आईला दिसत नव्हतं. आजोबा अपंग होते, एक पाय त्यांचं अपंग होतं, घुसत चालायचे आणि भिक्षा मागायचे. वडील 7 दिवस तुमसर पासून 18 किलोमीटर अंतरावरती चुल्लाट गाव इथं राहायचे आणि एकच दिवस यायचे, त्याच दिवशी चूल पेटत होती. आणि त्या दिवशी चूल पेटली की त्याच दिवशी अन्न पोटात जायचं त्यांच्या हातात, अन्यथा 7 दिवस आजोबा भिक्षा मागायचे, त्या भिक्षेवरती आमचं पोट भरायचं. असं असताना एके दिवशी काय झालं, वडिलांना पाहिलं, वडिलांनी विचार केला की मी ज्या दिवशी माझ्या पत्नीला लुगडं घातलं, ज्या दिवशी मी माझ्या दोन्ही मुलांना कपडे घातले, ज्या दिवशी मी माझ्या वडिलाला धोतर आणि कुर्ता घालून दिला, तेच कपडे दिसत आहे आणि ते सर्व दारिद्र्यासारखं. वडील शनिवारा दिवशी कण्या पाठवायचे, खंडा पाठवायचे, परंतु ते मांडणार कोणी नव्हतं, कारण आईच्या डोळ्याला दिसत नव्हतं. एकच दिवस ते चूल पेटायची, ते म्हणजे रात्रीला, मंगळवारला रात्रीला आणि बुधवारच्या सकाळला. त्यांना खूप ते दुष्ट पाहून खूप राग आला आणि त्या रागाच्या भरमी माझ्या वडिलांनी माझ्या आईला खूप बेदम मारलं, खूप बेदम मारलं. आणि मारल्याच्या नंतर मला असं वाटत नाही की त्या रात्रीला आम्ही भोजन ग्रहण केलं असेल. सकाळला उठले वडील, माझी आंघोळ, माझ्या बहिणीची आंघोळ, माझ्या आजोबाची आंघोळ, माझ्या आईची आंघोळ करून दिली आणि सोबत एका ताटामध्ये आम्ही 5 जण जेवण करायला बसलो. ते जेवण केलं, वडिलांनी पकडली सायकल, अजून निघून गेले बांगड्याचा व्यवसाय करायला. आईच्या ते डोक्यात आलं, आई रडू लागली. वडिलाला गेल्यानंतर खूप ढसाढसा रडू लागली आणि रडता रडता 1983 1984 हा विषय आहे.
खूप रडू लागली आणि रडता रडता शेजारचा बाईने, काटवाले बाई म्हणून आमच्या शेजारी राहायच्या, त्यांनी सांगितलं, त्या बाईचे कार्य आता पडोळे साहेबाकडून आहे. त्यांनी सांगितलं, बाई म्हणे तुला हा ठोका झालाय बाई म्हणे, एका हातामध्ये तुला खांडूक झालाय म्हणे आणि तुझ्या डोळ्याला दिसत नाही म्हणे. तू बाई म्हणे परसवाडा इथं एका भक्ताकडे जा म्हणे, त्या भक्ताचं नाव सांगितलं आणि तिथं म्हणे तुला आराम होईल म्हणे. आई खूप रडू लागली. आईच्या डोक्यात विचार आलं, मी माझ्या मुलांना पाहू शकत नाही, मी माझ्या सासऱ्याची सेवा करू शकत नाही, मी माझ्या पती परमेश्वराची सेवा करू शकत नाही, असा विचार आलं. माझं बोट घेतलं, एका खाकेमध्ये माझ्या बहिणीला घेतलं आणि ढसा ढसा ज्या हमरू हमरू रडायला लागली. आणि रडता रडता माझं बोट घेतलं आणि सांगितलं, बेटा म्हणे देवाडी परसवाडा कुठं आहे हे म्हणे तू विचारत चाल मा म्हणे. माझा लहानसा जीव मला पाळायची खिचायची, बेटा म्हणे समोर चालत जा आणि विचारत जा म्हणे. मी विचारायचो, चालायचो. रेल्वे फाटक क्रॉसिंग झाली आणि आईनं हमंडा जोरात चालू केलं. आणि परमेश्वरासमोर मी सत्य सांगू इच्छितो, इतकी मोठी ते त्यावेळेला खूप हमरू लागली. हमरू हमरू ती पाळायची आणि पाळत पाळत एकच म्हणायची, तिच्या मनामध्ये विचार निर्माण झाला होता की आपण पाण्याचा बहाणा करावं, आपल्या मुलाला एखादी विहीर विचारावं आणि त्या विहिरीमध्ये आपल्या दोन्ही मुलांना ढकलून द्यावं आणि आपलाही स्वतःचा प्राण घ्यावं, असा आईच्या मनामध्ये निर्णय झाला. आम्ही तिथून निघालो आणि निघाल्याच्या नंतर एक तर आईनं खूप ते धरून पकडलं, बेटा नंद्या, अरे विहीर सांग मा, अरे मला पाण्याची गरज आहे बेटा, तुला तहान नाही लागली का मा? असं ढसू ढसू आई खूप रडू लागली, खूप रडू लागली. परमेश्वरानं देवाडीजवळ आम्हाला तलाव मिळू दिला. त्या तलावच्या किनाऱ्यावरती आम्ही रुकलो, परंतु त्या परमेश्वरानं आम्हाला कधीही नाही सांगितलं की तू आईला तलाव आहे हे सांग म्हणून. आणि आम्ही देवाडीला रुकलो. रुकल्यानंतर थोडंफार रुकल्यानंतर आम्ही अजून आईनं तेच चालू केलं, खिचत जायची, मी पळत जायचो. आई एकच मान लावून दिलं, बेटा विहीर बेटा, अरे तुझ्या बहिणीला तहान लागली असेल मग तुझी बहीण लढत आहे बेटा. असं करू करू आई आम्ही परसवाडा गाठला. 2 दिवस आम्ही परसवाड्याला राहिलो आणि 2 दिवस परसवाड्याला राहिल्यानंतर वडिलांना माहीत पडलं की तुमचा बाळ घरी नाहीये, तुमचे मुलं घरी नाहीये, तुमची पत्नी घरी नाहीये. आणि असं माहीत होता बरोबर वडील चुलाडवरून सायकलनं धावपळ करत इकडे तिकडे फिरू लागले. आमचं माहिती पडलं की हे परसवाड्याला आहे. आम्हाला परसवाड्याहून घेतलं आणि घेतल्यानंतर घरी आणलं. आणि घरी आणल्याच्या नंतर आमच्या शेजारी माझ्या वडिलांची मामी राहायची, तिला मुलं बाळ नव्हते आणि तिला मुलं बाळ नसल्यामुळे ती माझ्यावरती अतिसार प्रेम करायची. आईला आणलं, शेजारच्या बाया गोळा झाल्या, वाटेल त्या भाषेत आईला शब्द वापरू लागले. परिस्थिती खूप नाजूक होती. त्या वार्डामध्ये दारिद्र्यासारखं आमचं घर होतं. आमच्याशी कोणी बोलायचं नाही. विहिरीवर जर मी गेलो, भांड फेकून द्यायचे, पाणी भेटायचं नाही. विहीर आमचीच, पण पाणी भेटत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आजीनं माझ्या तेवढ्यातून बोट घेतलं आणि मला ते वातावरण पाहून माझ्या बोट घेऊन आजी घेऊन गेली. नवेगाव येलोरा पेपर मिल पाशी नवेगाव आहे, तिथं आम्ही मुक्काम गाठलं. आणि ते मुक्काम गाठत असताना ज्यांच्या निवासस्थानात आम्ही मुक्काम गाठलं ते मार्गदर्शक टीकारामजी उईके स्वर्गवासी झाले ते. त्यांच्या निवासस्थानात आम्ही मुक्काम केला. आम्हाला परमात्मा एकची काही जाणीव नव्हती, काय परमात्मा एक मार्गाची जाणीव नव्हती. आम्ही मुक्काम केलं. आजीला इथं फोडं होतं, पश वाहत होतं, बेलाडोनाची पट्टी लावली होती आणि तिच्यासोबत मी रात्रीला मुक्काम केला. चार पाच सात भाऊ होते, ते सर्व रेल्वेचे कर्मचारी होते, मार्गदर्शक. त्यांनी विचारलं, बाई म्हणे, हे कशाचं फोड आहे? दादा म्हणे, मला माहित नाही म्हणे. दुसऱ्या दिवशी माडगी खंबाटा इथे त्या मार्गदर्शक साहेबांनी हॉस्पिटलला नेलं, तिचं ट्रीटमेंट केलं आणि तिथं माहित पडलं की कॅन्सर आहे. मार्गदर्शक साहेब आपले सर्व भावासहित बसले आणि बसल्यानंतर त्यांनी सांगितलं, बाई म्हणे, या मार्गात आमचा परमात्मा एक मार्ग आहे बाई म्हणे, फक्त म्हणे माझ्या निवासस्थानात एक अगरबत्ती आणि कापूर लाव बाई म्हणे, तुझं संपूर्ण दुःख दूर होईल बाई म्हणे, फक्त माझ्या परमेश्वराला वचन दे म्हणे. आजीनं काय केलं? आजीने विचार केलं, हे दोन लहान लहान मुलं बाळ आहे, त्यांच्या पोशिता कोण? त्याचा विचार केला आणि विचार केल्याच्या नंतर आजीनं स्वतःसाठी योग न मागता माझ्या आईसाठी योग मागितलं. माझी आजी टीकारामजी उईके यांच्या निवासस्थानात स्वर्गवासी पडली. माझ्या आईच्या डोळ्याला दिसायला लागलं. कसा हा मार्ग आहे आपला? आईच्या डोळ्याला दिसायला लागला. आजही आई जिवंत आहे. कालांतराने वडिलांच्या आम्ही कानी टाकलं. आमच्या रिलेटिव्ह काही रिश्तेदाराकडे सुद्धा परमात्मा एक मार्ग होतं, परंतु वडील ह्या गोष्टीला मान्य करत नसताना याचा भुक्तभोग बराच काही भोगावं लागलं. वयाचं आलं, लग्न झालं. लग्न झाल्यानंतर पत्नीचं तलाक झालं, बाळ 9 महिन्याचं मरून गेलं. खूप मोठ्या संकटातून जीवन गाठलं.
पण परमेश्वरानं नंतर 2008ला, सांगण्यासारखं भरपूर होतं, साहेबांनी वेळ दिला त्याचा अति फायदा घेणार नाही, आणि म्हणून 2008 मध्ये त्या भगवंताला माझा काणी माणी मी कधीच विचार केला नव्हता की या परमात्मा एक मार्ग अजून माझ्या जीवनात पडेल. आणि खूप मोठ्या संकटातून येऊन, खूप मोठे जीवनात वाईट कार्य करून, अमानुषकीचे कार्य करून, सैतानाच्या रूपात राहून जीवन काढलं आणि बाबांना आपल्या पोटाशी 2008 मध्ये घेतलं आणि बाबांनी आपला सेवक म्हणून आज तुमच्या पुढे उभं ठेवलं. इतकी मोठी दैवी शक्ती या मानव धर्मात. 2 मिनिटात सांगू इच्छितो, आमची आत्ताच 15, कारण हा अनुभव एकदम जबरदस्त अनुभव आहे, ताजा अनुभव आहे आणि प्रत्येकाकडे अनुभव आहे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या आत्ताच निवडणुका लागल्या, कारण इथं दोन्ही ज्येष्ठ मार्गदर्शक साक्षीदार आहे म्हणून सांगावं लागतंय. निवडणुका लागल्या, निवडणुकीच्या आदल्या दिवशी आमच्या मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक, आमची ही जी कमिटी जी आज आम्ही मंडळात 15 लोक नियुक्त झालो, आमच्या कमिटीचे प्रमुख म्हणून दोन्ही हे ज्येष्ठ मार्गदर्शक होते, सोनकुसरे काका आणि राऊतपुरे. आमच्याकडे एक सेवक आला, माझ्याकडे एक सेवक आला आणि म्हणाला, जोगी भाऊ म्हणे, एक वर्ष झाला म्हणे मी भावाचं लग्न केलं म्हणे, आणि लग्न केल्याच्या नंतर भाऊ म्हणे मी नागपूरला, ती म्हणे प्रेग्नेंट आहे भाऊ म्हणे, सुनबाई प्रेग्नेंट आहे म्हणे, दिवाणवरून खाली पाय ठेवू शकत नाही म्हणे, खूप त्रास होत आहे म्हणे, तिचं ट्रीटमेंट केलं म्हणे आणि त्या ट्रीटमेंट मध्ये माहीत पडलं म्हणे की HIV आहे आणि ब्लड कॅन्सर आहे. खूप ढसा ढसा रडू लागला. धनराज म्हणलं, अरे म्हणलं कशाला तू इतकं रडत आहे, आपली दैवी शक्ती जागृत आहे, अरे जे व्हायचं ते होईल. भाऊ म्हणे भगवंताने शून्यात होतो सर्व दिलं, परंतु म्हणे इतकं मोठं दुःख दिलं भाऊ म्हणे मी सहन करू शकत नाही भाऊ म्हणे. अरे म्हणलं धनराज, माझ्या निवासस्थानामध्ये माझ्या आजीला कॅन्सर, माझ्या मोठ्या वडिलाला कॅन्सर, माझ्या वडिलाला कॅन्सर आणि या सर्व बिमाऱ्या मी पाहून आहे, स्वतःच्या मामाची HIV सुद्धा मी पाहून आहे. अरे म्हटलं तुला मी डॉक्टरचा ऍड्रेस देतोय धनराज, या या डॉक्टरकडे तू चालला जा. ऍड्रेस दिला त्याला मी ना. आणि काय त्या भगवंताची लीला, किती अपार लीला, काय सांगावं, परमेश्वराचे गुण कळत नाही. त्या भगवंतानं दाट्यात फक्त त्या धनराजला माझ्या दाराच्या बाहेर एक पाऊल पुढे टाकलं आणि मी त्याला म्हणलं धनराज तू इकडे ये, असं शब्द काढलं त्या भगवंतानं.
भाऊ म्हणे, काय? अरे म्हणलं, धनराज, उद्याला म्हणलं राऊत गुरुजी आणि सोनकुसरे काकाजी ज्येष्ठ मार्गदर्शक आहे म्हणलं, अनुभवी मार्गदर्शक आहे, ते काय आपल्याला सांगतात, उद्याला माडगीला येत आहेत म्हणलं, आपल्या इकडे एक उमेदवार घ्यायचा आहे त्यांना. ठीक आहे जोगी भाऊ म्हणे. आला तो. आल्यानंतर राऊत गुरुजी यांचं आगमन यांच्या सोनकुसरे दादाच्या 10-15 मिनिटापूर्वी झालं. आणि राऊत गुरुजी पाशी मी त्याला सांगितलं, मी म्हटलं, तुझ्या कुटुंबाचे संपूर्ण दुःख सांग. यानं 25-30 मिनिटापर्यंत आपल्या कुटुंबाचे सर्व दुःख सांगितले. राऊत गुरुजीनं उत्तर दिलं, तुमच्या निवासस्थानात आश्रम निधी, भवन निधी किती लोकांची भरली आहे? धनराजने सांगितलं, फक्त माझी एकट्याचीच भरली आहे. अरे सर्व परिवारातील सर्व सदस्यांची आश्रम निधी, भवन निधी भरून टाक, या बिमारीच्या उत्तर आहे. धनराज माझ्याकडे आला, स्वभावाचा थोडा तापट आहे. जोगी भाऊ म्हणे, आश्रम निधी, भवन निधी भरल्यामुळे जर म्हणे कॅन्सर सारखी, HIV सारखी बिमारी जर दूर होत असेल, उद्याच 2 लाख रुपये भरतो म्हणे. अरे धनराज म्हणलं, अरे परमेश्वरी कृपा जागृत आहे, आपला परमेश्वर शब्दावर उभा आहे, तू काय बोलत आहे धनराज? नाही ना भाऊ म्हणे, माझ्याही मनात विचार आला, खरंच आपण जर घर टॅक्स भरला तर आपल्या मुलाला ताप सुधरेल का? माझ्याही मनामध्ये शंका निर्माण झाली. आणि त्या शब्दावर धनराजनं दुसऱ्याच दिवशी आश्रम निधी, भवन निधी भरली. राऊत गुरुजीच्या निवासस्थानात त्या पावत्या दाखवल्या आणि 12 ते 13व्या दिवशी आमच्या निवासस्थानामध्ये निवडणुकीची मीटिंग होती. त्या मीटिंगच्या दिवशी रिपोर्ट आली, HIV पण दूर आणि कॅन्सर पण दूर. कसा आमचा मार्ग आहे? काय दिलं बाबा आम्ही? काय दिलं? धन मागितलं? 2 लाख रुपये देणारा सेवक, त्याच्याकडून 5 पैसे सुद्धा माझ्या बाबांनी नाही घेतले. आणि काय दिला? अंगारा दिला, राख दिली, काहीच नाही दिला माझ्या बाबांनी. फक्त शब्दावर कार्य केले माझ्या बाबांनी. आणि आज ती सुनबाई, त्या सुनबाईला 2.5-3 महिन्याचं बाळ आहे आणि गोंदियामध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटलला ती कार्यरत आहे. किती सुंदर अनुभव. आम्ही कोणत्या दिशेने जातो, कसे वागत आहोत, यावरती मी पुढे जास्त बोलणार नाही, टाइम दिला याचा जास्त खूप फायदा घेणार नाही. आणि म्हणून आपणही सुद्धा तत्व शब्द नियमाच्या सानिध्यात राहून वागण्याचा प्रयत्न करावं अशी मी सर्वांना विनंती करतोय आणि आपल्या शब्दाला इथेच विराम देतोय. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
हॅलो. छान सुंदर असं विचार. नाही नाही म्हणता म्हणता सर्व सेवक खुश झाले असतील आणि मला नाही वाटत सेवकाला घरी जायची घाई आहे आजच्या दिवशी.
परंतु या ठिकाणी मर्यादा असल्यामुळे त्याचे पालन करणं आहे. आणि म्हणून देहाची तिजोरी भक्तीच्यात ठेवा, फिरा चारी धाम शोधूनिया पाही, अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही. आज अनुभवातून जोगी साहेबांनी आपल्या सर्व सेवकांना त्याच्या परिवाराचे दुःख आणि भवन निधी, आश्रम निधी भरल्याच्या नंतर त्याच्या परिवाराला असलेलं सर्वात मोठं दुःख कसं दूर झालं याचा प्रत्यक्ष अनुभव या चर्चा बैठकी प्रसंगी अनुभवातून सांगितलं. धन्यवाद महोदय साहेब. यानंतर पुढे वळतोय आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक.